नमस्कार मंडळी, संवादमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रातील आपण एक प्रसंग पाहत आहोत. चला तर मग, येत आहे ना ऐकायला? हरिओम. द्वारकेवरून एके दिवशी महाराजांनी निघायचे ठरविले. आदल्या दिवशी शनिवारी रात्री महाराज गांडाबुवांना म्हणाले, आज बेटात जाऊन श्रीकृष्ण प्रभूंचे दर्शन घ्या. नंतर रविवारी बोटीने प्रभास पट्टणास जा. तेथे बाळंभट भोंडे यांची मुलगी द्वारकाबाई म्हणजेच तुमची पत्नी भेट नसल्याने शोक करीत आहे. तिचे समाधान करून मग राजकोटात येऊन भेटा, मी तिथे असेन. अशी महाराजांची आज्ञा होताच गांडाबुवांनी निघण्याची तयारी सुरू केली. त्यांची आवराआवर पाहून जवळच असलेली मंडळी महाराजांना म्हणाली, आता रात्र आहे, यावेळी रस्त्याने जाणे धोक्याचे आहे, तरी उद्या पाठवावे. हा सल्ला महाराजास मंडळींनी दिला. ते ऐकून महाराज गांडाबुवांकडे पाहून फक्त हसले. हे हसणे सद्गुरूंचा अभिप्राय हाच होता आणि तोच त्या एकनिष्ठ सेवकांनी ओळखला आणि लगेच गुरु आज्ञापालन करण्याकरता गांडाबुवा तेथून निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. अंधार असला तरी चंद्राचा प्रकाश साथ द्यायला होताच. गांडाबुवा तशातच समुद्र तीरावर येऊन पोहोचले. तेथे त्याच वेळी एक नाव पैल तीरावर बेटावर जाण्यासाठी म्हणून उभी होती, तयारीतच होती. त्यात बसून 2च्या सुमारास ते बेटावर येऊन पोहोचले. पहाटेची वेळ होती. रविवार होता. सकाळी नित्यकर्म आटपून श्रीकृष्ण प्रभूंचे त्यांनी दर्शन घेतले व तेथून लगेच निघाले. रविवारीच द्वारकेस पोहोचले. हा सारा प्रसंग पाहून महाराजांच्या अचिंत्य शक्तीबद्दल सर्व लोकांना मात्र आश्चर्य वाटलं. इथे महाराज तर शनिवारीच राजकोटला निघून आले होते.
नंतर दुपारच्या वेळेस बोटीने गांडाबुवा प्रभास पट्टणास आले. तेथे द्वारकाबाईंची त्यांनी भेट घेतली व तिचे समाधान करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो अखेर निष्फळ ठरला. तेव्हा निरुपाय म्हणून ते तेथून निघाले. प्राची सरस्वती, गिरनार ही स्थाने पाहून राजकोटास महाराजांचा जिथे मुक्काम होता तिथे येऊन महाराजांना भेटले. सर्व प्रवास सुखाचा झाल्याने गांडाबुवांनी महाराजांना सांगितले. द्वारकाबाईंचे समाधान न झाल्याचे कळल्यावर महाराजांनी तिला तिथे बोलावून घेतले व तिला उपदेश केला. तिच्या मनाचे पूर्ण समाधान केले. त्यावेळी तिच्या मनाला कुठे शांती मिळाली. आमित्य मानलेल्या भक्ताबद्दल महाराजांचा वात्सल्यभाव कसा होता याबद्दलचे हे एक उदाहरण. आता लक्ष देऊ नका हा. आंतरिक अनुभव तसेच सिद्ध महापुरुषांच्या बरोबरच्या संबंधांना प्रगट करण्याने सामान्य लोकांना ते चमत्कार वाटत असतात. सर्वसामान्यांना उपासनेची गोडी नसून त्यांची आवड केवळ अशा चमत्कारांविषयी माहिती मिळविणे व चार चौघात सांगणे एवढीच असते. या चमत्कारातील गूढ ते समजू शकत नाहीत. गूढ असे आहे की निष्ठा, ही निष्ठा सर्व काही जमवून आणत असते. एखादा विचारवंत साधक असेल व त्याचे सातत्य असेल त्यालाच प्रसंगवशात त्याला हे समजून येते. आता तसं पाहिलं तर असं आहे की हे प्रसंग कोणताही भौतिक देहधारी गुरु जे करत असतो तो स्वतः करत नसून विश्वातील शक्ती ते करीत असते. गुरु केवळ कर्तव्य पार पाडण्याची कृती करत असतो. गुरु दीक्षा देतो तेव्हा सुद्धा हेच करत असतो की तो काही करत नसून ती शक्ती दीक्षा देण्याचे काम करते. गुरु तिथे फक्त निमित्त मात्र असतो. गुरु फक्त शिष्याच्या समोर बसून संकल्प करतो, बाकी सर्व काम ती शक्तीच करत असते. आलेल्या अनुभूतीचे भांडवल सर्वसाधारण साधक करीत असतो व स्वतःच्याच अहंकाराचा तो स्वतःच बळी ठरतो.
तो तर आपल्याच निष्ठेचा गौरव बाळगत असतो, आपल्या गुरुचे स्तोम माजवतो. त्यामुळे काय होतं, सर्वसाधारण गुरु ही अहंकाराच्या आहारी जाण्याची शक्यता असते. लक्षात घ्या. अशा वेळी इथे गुरु आणि शिष्य यांना हे शक्तीचेच काम आहे याबद्दल यत्किंचितही जाणीव नसते. ते स्वतः तिथे कर्ता म्हणून आपल्याला मानत असतात. आता पहा, आपल्या आत्म्याची ओळख जेव्हा आपल्याला होते तेव्हाच सद्गुरूंची कृपादृष्टी होत असते. सद्गुरू हा आरसा होऊन शिष्यासमोर येतो. सद्गुरू हे आपलेच आत्मस्वरूप आहे. हे आत्मस्वरूप जाणून घेतले की सृष्टीचे रूपत्व संपते. कारण माहिती, आपल्या आत्म्याची खरी ओळख त्याला याच आत्मस्वरूपात घडत असते. खरे तर शरीर हे जीवभावाने जगत असते, त्यामुळे मानवी सुखदुःखाने ते त्रासलेलं आहे हे लक्षात घ्या. पहा, त्या मीपणाने जाणणाऱ्या शक्तीला हे आत्मस्वरूपातील आत्मसुख म्हणजे काय हे दृश्य रूपात दाखवण्यासाठी जणू सद्गुरू आरसाच होऊन स्वतःच्या अस्तित्वाने तो आपली ओळख करून देत असतो. आता लक्षात आलं? अशा तऱ्हेने आत्म्याची खरी ओळख त्या शिष्याला उमजून येते. तो निष्ठावंत शिष्य असतो. आत्म्याची जेव्हा खरी ओळख अशा शिष्याला होते तेव्हा मीपणा त्याचा पूर्ण गळून पडतो. हे सारे घडले जाते ते सुद्धा ती शक्तीच करीत असते, हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच समर्पण भाव असला की हा अहंकार निघून जाऊन त्या शक्तीचे स्वरूप आपल्याला लक्षात येऊ शकते. लक्षात आलं? आता इथेच थांबू आणि परत भेटू पुढच्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.